रोड दिलेला आहे. म्हणजे आता खाली एक रस्ता असेल, त्याच्यावर एक रस्ता असेल आणि जिथे मेट्रो जाणार आहे त्याच्यावरनं मेट्रो जाईल, अशा प्रकारचा तिहेरी रस्ता त्या ठिकाणी होणार आहे. आणि या रस्त्यामुळे जवळजवळ 30-30, 40-40 किलोमीटर पुण्यात येणारे आणि पुण्यात जाणारी आज जे ट्रॅफिक जॅम आहेत हे ट्रॅफिक जॅम पूर्णपणे संपतील आणि त्यातनं एक अत्यंत महत्वाचा दिलासा हा आपल्याला मिळणार आहे. यासोबत अनेक वर्षाची मागणी होती, पुण्याचा ट्रॅफिक जर आपल्याला रेग्युलेट करायचा असेल तर पुण्याला एक नवीन रिंग रोड देण्याची आवश्यकता होती. मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्याची अलाइनमेंट फिक्स केली, त्या संदर्भातली सगळी कारवाई पूर्ण केली. पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर आम्ही, मी असेल, अजितदादा असतील, आम्ही लक्ष घातलं आणि आता पुणे रिंग रोडचं टेंडर केलं आणि त्याचं काम सुरू होत आहे. पुढच्या 2-3 वर्षात हा पुणे रिंग रोड तयार झाल्यानंतर पुण्यामध्ये वाहतुकीची कोंडी पूर्णपणे संपेल, कारण या पुण्याला इतक्या मोठ्या प्रमाणात वाहनं येतात आणि शहरातनं ती बाहेर जातात, पुण्याच्या वेगवेगळ्या रस्त्यांनी ती जातात, ही सगळी रिंग रोडनी त्या ठिकाणी निघतील, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही कोंडी दूर होईल. आणि या रिंग रोडला अशी देखील व्यवस्था केली आहे की त्याच्यावर रॅपिड ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम देखील त्याच रिंग रोडवर आपण करू. म्हणजे या संपूर्ण रिंग रोडला रिंग ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम असेल आणि त्या माध्यमातून सामान्य माणसाच्या ट्रान्सपोर्टेशन करता मोठ्या प्रमाणातली व्यवस्था या पुण्यामध्ये उपलब्ध होईल. यासोबत आपल्याला कल्पना आहे की पुण्याला PMPLच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक बसेस आपण दिल्या. आज देशामध्ये सर्वात मोठी इलेक्ट्रिक बसची फ्लीट जर कुठल्या एका महानगरपालिकेकडे असेल तर ती पुणे महानगरपालिकेकडे आहे आणि ही फ्लीट सातत्याने आपण वाढवतो आहोत, जेणेकरून इथलं जे प्रदूषण आहे हे प्रदूषण आपल्याला पूर्णपणे घालवायचं आहे आणि सामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात दिलासा द्यायचा आहे. यासोबत इथलं जे पुनर्विकासाचं धोरण आहे ते आपण नव्याने आखलं. 6 मीटरच्या रोडवर आपल्याला परमिशन देता येईल असा नवीन रूल तयार केला. SRAचे जे पुण्याचे रूल होते ज्याच्यामुळे पुण्यात झोपडपट्टीमध्ये SRA होऊ शकत नव्हती, ते रूल नव्याने आपण तयार करून घेतले. त्यामुळे आता पुण्यामध्ये SRA करणं देखील सोपं झालं. सामान्य माणसाला त्या ठिकाणी आपलं हक्काचं घर मिळेल आणि पुणे झोपडपट्टी मुक्त होईल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली. आणि हे सगळं करत असताना PMRDA ची स्थापना करून जे वाढता पुण्याचा भाग आहे या भागाला देखील योग्य प्रकारे नियोजित पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीनं त्याचा विकास करता येईल हा प्रयत्न देखील आपण केला. आत्ताच अण्णा या ठिकाणी सांगत होते की आमच्याकडे आता अनेक जो वाढता भाग आमच्याकडे आलेला आहे या भागामध्ये अनेक रिझर्वेशन्स आहेत आणि हे सगळे रिझर्वेशन आम्हाला ताब्यात घ्यायचे आहेत. पण हे रिझर्वेशन ताब्यात घेण्याकरता आम्हाला काही इन्स्ट्रुमेंट्स नाही आहेत. अण्णा, चिंता करू नका, तुम्ही जी मागणी केली आहे आपलं नवीन सरकार आल्यानंतर या सगळ्या ऍक्विजिशन करता क्रेडिट नोट सारख्या ज्या आपल्या इन्स्ट्रुमेंट्स आहेत या इन्स्ट्रुमेंट्स आपल्याला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून आपले हे रिझर्वेशन्स आपल्याला हातात घेता येतील आणि त्यातनं त्या ठिकाणी रस्त्यांची व्यवस्था असेल किंवा इतर अम्युनिटीजची व्यवस्था असेल, या व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणात मला असं वाटतं आपल्याला निश्चितपणे करता येतील. आज आपण वेगवेगळ्या कामांना या ठिकाणी गती दिलेली आहे. मला असं वाटतं की आपला जो खडकवासला टनेलमधनं जो ओपन कॅनल होता आता त्याला देखील मी अंडरग्राऊंड करण्याचं काम त्या ठिकाणी करतो आहोत. ते काम आपण ऑलरेडी त्याचं टेंडर काढलं, वर्क ऑर्डर दिलेलं आहे. त्यामुळे एक मोठा रस्ता हा आपल्याला या निमित्ताने उपलब्ध होणार आहे आणि त्यातनं पुण्यामध्ये आपल्याला काही नवीन स्पेसेसही तयार करता येतील आणि एक नवीन रस्ता देखील त्या निमित्ताने आपल्याला मिळेल. विशेषतः मला आठवतं की अण्णांनी माझ्या पाठीमागे फार पाठपुरावा केला की जी नवीन गावं आमच्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात येतात या गावांना मोठ्या प्रमाणात टॅक्सेस लागतात आणि त्यामुळे त्यांना सोयी तर 5 वर्षांनी मिळतात, 7 वर्षांनी मिळतात, पण टॅक्सेस मात्र त्यांच्याकडनं तात्काळ वसूल होतात. मी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि आम्ही निर्णय घेतलाय. अण्णा लवकरच कायदा करतो, आता फक्त आम्ही लेखी काढलेला आहे, पण लवकरच कायद्यामध्ये बदल करतोय आणि कायद्यात बदल करून जेव्हा नवीन गाव महानगरपालिका क्षेत्रातील पहिले 5 वर्ष त्याला ग्रामपंचायतचाच टॅक्स लागेल, त्याला नव्याने टॅक्स लागणार नाही. जशा जशा सोयी या त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होतील तसा तसा तो टॅक्स त्या ठिकाणी लागेल. अशा प्रकारचाच आपला हा सातत्याने या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून पुण्याच्या विकासाच्या दृष्टीने अनेक गोष्टी आपण या ठिकाणी केल्या. आपल्याला कल्पना आहे, आपण या ठिकाणी मुळा मुठा नदीचं पुनरुज्जीवनाचा प्रकल्प जवळपास 2000 कोटी रुपयाचा प्रकल्प सुरू केला. काही लोकांना असं वाटतं हा प्रकल्प म्हणजे नदी खोल करायची आणि त्याच्यात काहीतरी करायचं, असा प्रकल्प नाही आहे. हा प्रकल्प नदीमध्ये पुण्याचं एक थेंबही सांडपाणी जाणार नाही. पुण्याचं 100% सांडपाणी, नाल्याचं पाणी हे ट्रीट होईल, ते शुद्ध होईल, पोर्टेबल होईल आणि त्यानंतर ते नदीत सोडलं जाईल. अशा प्रकारची योजना आहे. या योजनेमुळे संपूर्ण पुण्यामध्ये STPचं एक जाळं तयार होणार आहे, ज्यामुळे पुण्यातल्या सगळ्या वस्त्यांचं सांडपाणी, घाण पाणी हे ट्रीट होईल. पुण्यातल्या कुठल्याही नाल्यामध्ये आपल्याला घाणेरडं पाणी त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. अशा प्रकारचं पुण्याला प्रदूषणयुक्त शहर करण्याच्या संदर्भात हा मुळामुठाचा प्रकल्प आज या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. बंधू भगिनींनो, आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारची जी कामं चालू आहे. खरं म्हणजे मोठी यादी माझ्याकडे या ठिकाणी आहे. ही सगळी यादी जर मी वाचली तर कदाचित पुढच्या सभेला मला जाता येणार नाही. पण मला सांगण्याचा माझा हेतू एवढाच आहे की या पुण्याचा चेहरा बदलण्याकरता सातत्याने आपल्या सरकारने काम सुरू केलं आणि आता तर हा चेहरा बदलण्याकरता गेल्या काळामध्ये अजित दादा देखील आपल्या सोबत आले. त्यामुळे आता आपलं विजन, दादांचं विजन, मुख्यमंत्र्यांचं विजन ह्या एकत्रित होऊन पुणे शहर हे आमचं देशातलं उत्तम शहर म्हणून या ठिकाणी तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याला कल्पना आहे, आम्ही पुण्याला मॅन्युफॅक्चरिंग हब तर केलंच आहे, पण टेक्नॉलॉजी हब देखील करतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब देखील करतोय. जेवढी नवीन टेक्नॉलॉजी आहे या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीला आपल्या पुण्यामध्ये त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आणि गेल्या काळामध्ये आपण जर आलेली इन्व्हेस्टमेंट बघितली तर मला असं वाटतं की या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी देखील तयार होत आहेत. अलीकडच्या काळामध्ये आमचे पवार साहेब आणि सुप्रियाताई यांनी जणू काही आपल्या गुजरात राज्याचं पत्रच घेतलंय, काय म्हणतात त्याला, राजदूत म्हणूनच ते काम करतायत. रोज उठून सांगतात आमचे उद्योग गुजरातला चालले, आमचे उद्योग गुजरातला चालले. म्हणजे गुजरात सरकारला ऍडव्हर्टिजमेंट द्यायची आवश्यकताच नाही आहे. माननीय पवार साहेब आणि माननीय सुप्रियाताई सुळे याच रोज उठून त्यांच्याबद्दल भोंगा घेऊन सांगत असतात. पण मी आपल्या माध्यमातून सुप्रियाताईंना सांगू इच्छितो, सुप्रियाताई लक्षात ठेवा, 2015 ते 2019 मी मुख्यमंत्री होतो. परकीय थेट गुंतवणुकीत FDI मध्ये गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्रच नंबर 1 होता. 2019ला बेईमानी झाली आणि तुमचं सरकार आलं. तुमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच वर्षी महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर गेला, कर्नाटक पहिला झाला. दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र चौथ्यावर गेला, गुजरात पहिल्या नंबरवर आला. पुन्हा आपलं सरकार आलं, सरकार आल्यानंतर पहिल्याच वर्षी महाराष्ट्र 1 नंबरवर आला, दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र 1 नंबरवर आला. आणि आता तर स्थिती अशी आहे, सुप्रियाताई, देशात जेवढं इन्व्हेस्टमेंट आलं त्याच्या 52% इन्व्हेस्टमेंट एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, एकट्या महाराष्ट्रामध्ये. अरे गुजरात आमच्या स्पर्धेमध्ये देखील उरला नाही, हे आम्ही करून दाखवलं. तुम्ही मात्र महाराष्ट्राचं गुणगान करायच्या ऐवजी आजही गुजरातचं गुणगान करताय. अरे माझी तर अपेक्षा होती सुप्रियाताई म्हणतील मला अभिमान आहे, माझा महाराष्ट्र पुढे चाललाय, माझ्या महाराष्ट्रामध्ये 52% या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट येते आहे. पण त्यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यामुळे महाराष्ट्राचं चांगलं होताना दिसत नाही. आणि म्हणून गुजरातचं मुखपत्र घेऊन या ठिकाणी मुखत्यारपत्र घेऊन काम करणं चाललेलं आहे. पण मी पुन्हा सांगतो, इन्व्हेस्टमेंटमध्ये कालही महाराष्ट्र आम्ही नंबर 1 ठेवला होता, आजही आम्ही नंबर 1 ठेवलाय आणि उद्याही महाराष्ट्र नंबर 1च राहणार आहे. बंधू भगिनींनो, गेल्या 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपण जो काही या ठिकाणी बदल केला तो आपण सगळ्यांनी बघितला. जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं आपण बघितलं. आज आपण पाहतोय मुंबई पुणा एक्सप्रेसवेवर होणारी कामं आपण पाहतोय, त्या ठिकाणी मिसिंग लिंक तयार होते आहे, त्या मिसिंग लिंकमुळे आपलं डिस्टन्स कमी होतोय. पुढे अटल सेतू झालेला आहे, त्यामुळे लवकर आपल्याला पोहोचता येत आहे. आता कोल्हापूरकडचा रस्ता हा देखील नव्याने या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम हे मोठ्या प्रमाणात झालं. माननीय मोदीजींनी पुण्याला नवीन एअरपोर्टचं टर्मिनल दिलं आणि आमचं स्वप्न आहे, नुसतं टर्मिनल देऊन आम्ही थांबणार नाही आहे, या पुण्याला नवीन एअरपोर्ट देखील आम्ही या ठिकाणी निश्चितपणे देणार आहोत आणि त्या माध्यमातून या पुण्याचा विकास अधिक गतीनं झाला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. बंधू भगिनींनो, आज आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपल्या सरकारने आणल्या. काही योजनांचा उल्लेख या ठिकाणी भीमराव अण्णांनी केला. मी सगळ्या योजनांचा उल्लेख करणार नाही, पण एक निश्चितपणे सांगेल, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी आपल्याला एक मंत्र दिला, विकसित भारत जर तयार करायचा असेल तर या भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या माता भगिनी आहेत यांना सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू आपल्याला करावा लागेल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. 14 वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महिलांना अधिकारिता दिली. लखपती दीदी म्हणजे सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा अवलंब करून आपला रोजगार तयार करून ज्या महिला वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावतील त्यांना लखपती दिदी म्हणतात. या महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दिदी आपण तयार केल्या, आता 25 लाख आपण करणार आहोत आणि 2028 पर्यंत 50 लाख लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये आम्हाला तयार करायच्या आहेत. यासोबत आपण महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी सारखी योजना आणली. घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलगी जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला देतो. आपल्या घरी लक्ष्मी आल्याचं प्रत्यंतर त्या ठिकाणी पडलं पाहिजे, अशा प्रकारची योजना आपण आणली. आपल्याला कल्पना आहे, अलीकडच्या काळामध्ये उच्च शिक्षण महाग झालंय. आज प्रायव्हेट कॉलेजमध्ये 2 लाख, 4 लाख, 5 लाख फी द्यावी लागते. डॉक्टर व्हायचा, इंजिनियर व्हायचा, वकील व्हायचा, MBA करायचा आहे, BBA करायचा आहे, मोठ्या प्रमाणात फी द्यावी लागते. मध्यमवर्गीयाच्या गरीबाच्या घरी 2 मुलं असतील, अनेक वेळा एकाला शिकवायचे पैसे असतात. मग घरचे आईबाप मुलीला बोलावून सांगतात, आम्ही तुझ्या भावाला शिकवू शकतो, त्यामुळे त्याची फी आम्ही भरू, तू एखादा छोटासा कोर्स कर, नाहीतर घरी बस, शेवटी तुझं लग्नच आम्हाला करून द्यायचं आहे. अत्यंत हुशार असलेली आमची ती मुलगी दुर्दैवाने पैसे नसल्यामुळे ती शिकू शकत नाही. आम्ही आता आईबापांना सांगितलं, मुलीला शिकवायला तुमच्याकडे पैसे नसतील तर काळजी करू नका, मुलीचे मामा हे मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मुलीच्या शिक्षणाचा खर्च करतील. आणि आज 2 लाख, 4 लाख, 5 लाख जी फी लागेल ती सगळी फी मुलींच्या शिक्षणाची आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भरतोय. यासोबत महिलांना ST मध्ये 50% तिकिटामध्ये आपण कन्सेशन दिलं. ज्यावेळेस कन्सेशन दिलं, STचे लोक धावत आले, म्हणाले योजना राबवू नका. म्हटलं का राबवू नका? म्हणाले योजना राबवली, आधीच आमची ST ही तोट्यामध्ये आहे, ही योजना राबवली आमची ST खड्ड्यात जाईल. म्हटलं काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, पण योजना आम्ही राबवू. योजना राबवली. 1-1.5 महिन्यापूर्वी पुन्हा ते आले, म्हणाले साहेब एक गोष्ट सांगायची आहे. म्हटलं काय? म्हणाले ही जी फ्री अर्ध्या तिकिटाची योजना आहे ना साहेब, काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे मी म्हटलं अजब लोक आहे, आधी आले सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका. म्हणाले ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एसटीत प्रवास करणं सुरू केलं की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे आता आमच्या एसटीची ही योजना बंद करू नका.
मी थोडीशी माहिती पण घेतली, चाललं काय आहे. माझ्या लक्षात आलं, अलीकडच्या काळामध्ये आमच्या बहिणी या आमच्या भाऊजींना सांगतात की कुठे जायचं असेल एसटीने तर तुम्ही घरी बसा, मीच जाते. मी गेली तर अर्ध तिकीट लागतं, तुम्ही गेली तिकीटही पूर्ण लागतं. तिथे गेल्यानंतर पान, तंबाखू, खर्रा ठर्रा काय काय करता, व्यसन करता, पैसे बर्बाद करता. मी घरचे पैसे वाचवून येते. त्यामुळे आमच्या बहिणीच आता फिरून राहिलेल्या आहेत. अशा प्रकारची अवस्था आज या एसटीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि यासोबत आपण एक महत्वाची योजना आणली, ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये महिना टाकणं आम्ही सुरू केलं. जेव्हा योजना आणली, काँग्रेसवाले, शरद पवार गटाचे लोक, उबाठाचे लोक, योजना तर होणारच नाही, तिथं जमणारच नाही, तर होणारच नाही, आता जुमलाच आहे, कसे जाणार आहे, त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे आम्ही भरून टाकले. पण मला एक सांगायचं आहे लाडक्या बहिणींना, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. या सावत्र भावांनी काँग्रेसच्या, शरद पवार गटाच्या, उद्धव ठाकरेंच्या या सावत्र भावांनी हायकोर्टात केस केली. अरे नाना पटोलेचा अधिकृत निवडणूक प्रमुख त्याचा पिटिशनर आहे. केसमध्ये सांगितलं या लाडकी बहीण सहित महिलांच्या योजना पैशाचा चुराडा आहे, योजना बंद करा. पण आम्ही देखील कोर्टासमोर गेलो आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आणि आता तर पुन्हा आपलं सरकार आलं, भीमरावांचा चौकार लागला की चिंता करण्याचं कारण नाही. मग 1500 नाही, लाडक्या बहिणींना 2100 रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आज खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे की भीमराव तापकीर यांच्यासारखा एक सज्जन, सुस्वभावी अशा प्रकारचा आमदार आपल्याला लाभलेला आहे. सातत्याने आपल्या मतदारसंघाकरता भीमरावजी प्रयत्न करत असतात. कुठे पूर आला तर रात्र रात्र जागतात, एखाद्या ठिकाणी अडचण आली त्याचा पाठपुरावा करतात. अशा प्रकारचे भीमराव हे खऱ्या अर्थानं आपल्याकडे एक अतिशय आदर्श आमदार म्हणून काम करतायत. आणि मला आनंद आहे, आमचे जे मित्रपक्ष आहेत, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील अनेक चांगले लोक होते, त्यांची लढण्याची इच्छा होती, पण त्या सगळ्यांनी या ठिकाणी आमच्या म्हणण्याखातर आपलं नाव परत घेतलं आणि सांगितलं आम्ही भीमरावांना जिंकून आणण्याची या ठिकाणी हमी घेतो. आमच्या शिवसेनेच्या लोकांनी हमी घेतली, आमच्या रिपाईच्या लोकांनी हमी घेतली, आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या लोकांनी हमी घेतली आणि त्यामुळे भीमराव तर निवडून येणारच आहेत. पण मी तुम्हाला एक अजून गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो. या निवडणुकीमध्ये काय चाललंय हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अरे निवडणुका येतील जातील, पण आज ज्या प्रकारचं लांगुल चालन या ठिकाणी काँग्रेस, शरद पवार एनसीपी आणि उबाठानी चालू केलेलं आहे, आम्ही कोणत्या धर्माच्या विरोधात नाही. आम्ही योजना दिली, लाडकी बहीण योजना दिली, तर आम्ही आमच्या मुस्लिम बहिणींना असं म्हटलं नाही की फक्त हिंदू बहिणींना आम्ही देऊ. आम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन सगळे आमच्या बहिणींना ती योजना दिली. पण या ठिकाणी जर काही पक्ष वोटांच्या नावावर ध्रुवीकरण करत असतील तर मी तुम्हाला जाग करण्याकरता आलो आहे. लक्षात ठेवा, उलेमा काउन्सिलनी 17 मागण्या महाविकास आघाडीला दिल्या. या 17 मागण्यांमध्ये काही मागण्या इतक्या खतरनाक आहेत. त्यातली एक मागणी आहे, मुस्लिमांना 10% आरक्षण द्या. या सगळ्या 17च्या 17 मागण्या या तीनही पक्षांनी लेखी लिहून दिलं, आम्हाला या मागण्या मान्य आहेत. पण यातली त्याही पेक्षा खतरनाक मागणी काय आहे? यातली मागणी आहे 2012 ते 2024 या महाराष्ट्रात जेवढ्या दंगली झाल्या त्या दंगलींमध्ये जेवढे मुस्लिम त्या ठिकाणी पकडले गेले आणि त्यांच्यावर खटले भरले गेले त्यांच्यावरचे सगळ्या केसेस परत घेऊन टाका. आणि महाविकास आघाडीने लेखी दिलाय, हो 10% आरक्षण देतो, हो आम्ही हे खटले सगळे परत घेतो. या महाराष्ट्रामध्ये मतांकरता पाय चाटणं चाललेलं आहे. आणि आता यांनी वोट जिहादचा नारा दिलाय, वोट जिहाद. मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे, काय या ठिकाणी हे ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जद नोमानी म्हणतात, तुम्हाला मला ऐकवायचं आहे, तुम्हाला मला जागा करायचं आहे. ही साधी निवडणूक नाही आहे.
लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है.
दुसरा माईक दे जरा, याच्यावर आवाज येत नाही. माईक काय करे?
लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद हौसले बहुत बुलंद हो जाएंगे और फिर दिल्ली सरकार वो नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त, उनको शिकस्त, उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। और मैंने कल एक यूट्यूब चैनल के इंटरव्यू में ये बात भी कही कि ये कैसा वोट जिहाद है, वोट जिहाद है, वोट जिहाद है, जिसके सिपह सालार हैं, जिसके सिपह सालार हैं शरद पवार, शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं, अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले। और मैं ये बात जानता हूं कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे, लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए, वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे और फिर दिल्ली सरकार, और फिर दिल्ली सरकार वो नए हौसलों के साथ, नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त, उनको शिकस्त, उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। मरकजी
आता वोट जिहादचा नारा दिलाय, वोट जिहाद. आणि वोट जिहाद के सिपहसालार कोण आहे तुम्ही ऐकलाय. आणि या वोट जिहाद करता हे त्या उलेमांचे तलवे चाटतायत आणि या ठिकाणी सांगतायत दंगेखोरांना आम्ही सोडून देऊ. जर या ठिकाणी वोट जिहाद होणार असेल तर माझं तुम्हाला आव्हान आहे, आता मतांचं धर्मयुद्ध हे आपल्याला देखील लढावं लागेल. आता एक राहिलो तर सेफ राहू. अगर एक है तो सेफ है, अगर एक है.
एक है, एक है. मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे. अरे यांचे इरादे केवळ महाराष्ट्र नाही आहे, यांचे इरादे दिल्ली सरकार हलवण्याचे इरादे आहे. हे छोटे इरादे ठेवून या ठिकाणी आलेले नाही, या देशाला अस्थिर करण्याचं काम करतायत आणि त्याच्यामध्ये ही महाविकास आघाडी आज सामील झालेली आहे. आणि म्हणून भीमराव अण्णा तापकीर यांची निवडणूक नाही आहे, ही तुमची निवडणूक आहे, तुमच्या पुढच्या पिढ्यांची निवडणूक आहे. आता जागे झाले नाही तर कधी जागणार नाही, तुम्हाला जागवण्याकरता आलो आहे. आणि म्हणून ही कमळाची बटन ही केवळ तुमच्या पुढच्या पिढी करता 20 तारखेला दाबा आणि यांचे नापाक इरादे गाडून टाका, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्रजी. आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय भीमराव तापकीर यांच्या प्रचारार्थ आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले. ते आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त.
नमस्कार, आप देख रहे हैं आज तक, आपके साथ मैं हूं अंजना ओम कश्यप। और महाराष्ट्र के चुनावी रण में कई सारे किरदार हैं जो बड़ी बड़ी भूमिका निभा रहे हैं, लेकिन एक ऐसा व्यक्ति जिसने भारतीय जनता पार्टी को अप्रत्याशित जीत दिलाई 2014 में बतौर पार्टी अध्यक्ष 122 सीटें लाकर बीजेपी की झोली में, फिर 2019 में 105 सीटें, देवेंद्र फडणवीस जो कि उप मुख्यमंत्री महाराष्ट्र के हैं, जिन्होंने एक लंबा दौर देखा, क्योंकि जब 2019 में जीत हुई उसके बाद उद्धव ठाकरे चले गए पार्टी छोड़कर, युति छोड़कर, और उसके बाद महाविकास आघाड़ी में वो मुख्यमंत्री बने। 2022 में एकनाथ शिंदे की बगावत के बाद फिर से महायुति की सरकार बनी और उसी सरकार में वो डेप्यूटी के तौर पर इस बार चुनावी मैदान में है। मेरा पहला प्रश्न देवेंद्र फडणवीस जी, पहले तो बहुत स्वागत है आपका आज तक पर। पहला प्रश्न।